कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये बोगस मतदार नोंदणी झाल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला. मात्र निवडणूक अधिकाऱ्यांनी याबाबत ठोस असे कोणतेच उत्तर दिले नाही. सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांची त्या नऊ मतदारांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी प्रशासनाकडून मान्य न झाल्याने गणेश पवार यांनी आमरण उपोषणाचा पर्याय स्वीकारला आणि त्यांनी आमरण उपोषण सुरू केले. हा प्रकार संपतो ना संपतो तोच कराड दक्षिण मतदारसंघामध्ये कराड नगरपालिकेच्या हद्दीत असेच बोगस कराडमध्ये रहिवासी नसलेल्या लोकांची नावे मतदार यादीत असल्याचा आरोप माजी नगरसेवक श्री पेंढारकर यांनी केला आहे. याबाबत त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रांताधिकाऱ्यांना ती नावे मतदार यादीतून वगळावीत असं निवेदनही दिले. श्री पेंढारकर यांनी कराडमध्ये कर्नाटकसह इतर राज्यातील व्यक्तींचा मतदार म्हणून समावेश केल्याचा आरोप केलाय.
माननीय प्रांताधिकारी मेत्रे साहेब यांना मी अजय उंडाळकर, दीपक पाटील आणि विक्रम जाधव यांनी एक निवडणुकीच्या मतदानाच्या संदर्भातले एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आमची मागणी अशी आहे की काही मतदार हे परराज्यातले आहेत, पण त्यांची बोगस मतदार नोंदणी इथं केलेली आहे, तर त्यांची नावं डिलीट व्हावीत. तसंच मयत लोकं जी आहेत त्यांचा एकदा पुन्हा सर्वे होऊन त्यांची पण जी नावं मतदार यादीमध्ये आहेत ती डिलीट व्हावीत, अशी आमची दुसरी मागणी होती. तिसरी मागणी अशी होती की कराडमधल्याच पण एका वॉर्डमधली तिथल्या रहिवासी नसलेल्या लोकांची दुसऱ्या वॉर्डमधल्या लोकांची नावं अशी वॉर्डमध्ये इकडे इकडे फिरलेली आहेत, तर त्याचा पण सर्वे करून ती नावं त्या त्या वॉर्डमध्ये जावीत की त्यांना मतदानाचा हक्क मिळावा, तो काही हिरावून घ्यावा अशी आमची इच्छा नाही आहे. तो एक मागणी. आणि चौथी मागणी आमची अशी होती की नवीन मतदार नोंदणीसाठी जी डेट त्यांनी दिलेली आहे ती डेट बदलून त्याच्या पुढची डेट द्यायची. जी लोकं जे मुलं आत्ता अठरा वर्षे झाली आहेत तर त्यांनासुद्धा मतदानाचा हक्क मिळावा अशी आमची त्यातली मागणी आहे. ते मंडळी जी कर्नाटकातली जास्त आहेत की जी काही लोकं कामानिमित्त इथं आली आहेत आणि काही लोकांची बोगस नावं त्यांच्या नात्यातली वगैरे आणून इकडे ती नोंद केलेली आहे. न कदाचित अधिकाऱ्यांना हाताशी धरून हे काम झालेलं असेल, पण याची पण चौकशी त्यांनी करावी आणि ती नावं मतदार यादीमध्ये डिलीट करावी, कारण आता जी निवडणूक येणार आहे ही लोकल लेवलवरची इलेक्शन आहे आणि त्याचा आम्हाला तोटा होऊ शकतो, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
कराड शहरात दुसऱ्या तालुक्यातील, जिल्ह्यातील आणि परराज्यातील मतदारांचा समावेश झाला असल्याचा आरोप माजी नगरसेवक श्री पेंढारकर यांनी केला. त्यांचे सहकारी असलेले अजय कुलकर्णी यांनी सुद्धा मतदार याद्यांमध्ये चुकीच्या माणसांचा समावेश झाल्याचे सांगत त्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
कराड शहरात बाहेरचे म्हणजे संबंधित भागाच्या बाहेरची नावं बऱ्याच प्रमाणात आलेली आढळून येत आहेत, तर ती नावं या भागातून कमी होऊन त्यांच्या ज्या त्या योग्य त्या भागात जावीत. त्यात काही परजिल्ह्यातलं नाव आले, एक एक नाव आम्हाला आढळून आलेलं आहे, मग खेडेगावातली काही नावं आहे की सो आता मी सोमवारपेठेबद्दल बोललो, सोमवारपेठेच्या अ, सोमवारपेठ सोडून इतर भागातली ना पेठेतली नावं भरपूर आहे. अशी नावं इथनं कमी व्हावी आणि त्यांच्या त्यांच्या भागात जावी ती.
एकूणच काय, कराड शहरात सुद्धा काही राजकीय नेत्यांच्या आणि कराड नगरपालिकेतील काही अधिकाऱ्यांच्या संगनमताने कराड शहरातही बोगस मतदान वाढवण्यात आल्याचेच या ठिकाणी निदर्शनास येत आहे. त्यामुळे पालिका प्रशासन किंवा निवडणूक आयोग या बोगस मतदान नोंदणी करणाऱ्या राजकीय नेत्यांवर आणि पालिकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे धाडस दाखवणार का, हाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. The best thing team, Karad.